तुम्हाला सासूना माहित आहे? सासूना ए लह्याच्या बाया तुमच्यातल्या कशा आहेत? तोंडावून तरी बऱ्या वाटतात. कशा आहेत? भांडणं करता का तुम्ही? नाही? घरी येऊन बघावं लागतंय काय की महाराज? भांडणं करत नाही? अरे सासू सुनाचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडान, सासू सुनाचं भांडण. लय नका वाजू उधळायची एखादी, आपल्याला अवघड व्हायचं महाराज. ती पांडुरंग लय बारा महाराज बरं का. ती मी मागापासून अहो माझं kirtan चालून एका बाईच्या अंगात आलो हो. नवरा शेजारीच होता. नवरा म्हणला, ताई देवीनं सगळ्या गावाच्या सोडल्यानं माझी कशी धरली? म्हणलं तुझी गुणवान असन. म्हणलं मी काय करू? म्हणलं बघ काय म्हणती. तेवढ्या माणसात बायको समोर गेला आणि बायकोला म्हणतोय, बोला आई साहेब आमचं काय चुकलं? आता ही काय याची आई आहे का? ती पण म्हणती बाळा आता ही काय लेकरू आहे का? नवरा म्हणतो काय चुकलं ते सांगा. अरे मी आल्या लग्न केलं इथंच मोठी गोड चूक झाली बरं का. चूक नाही दादा, म्हणून परमार्थ करायचं आहे ना, असलं करू नका. चला सासुराची भांडणं लागली दादा. हां महाराज काही म्हणा, सुनाला प्रत्येक जण नावं ठेवतात, पण मी एक सांगू, सासू बी काय गुणाची नसती. सासू बिचारीचा एकच दणका असतो, माझ्या जमान्यात नव्हतं बाय असं. अगं खा की डंगरे गुणानं बरं का. तिच्या नशिबानं तिला सुख आलंय तर कशामुळं? लई सुना म्हणजे लगेच उडू नका, ऐका माझं बरं का. जी वेळ सासूवर येते तुमच्यावर कधी ना कधी येणार आहे. मी मुलगी म्हणून सांगते, नवरात्र आहे म्हणून सांगते, मुलगी फार जबाबदारीची गोष्ट फार. आणि मुली इतकं सुंदरही कोण नाही. The woman is an ideal manager. स्त्री हीच खरी व्यवस्थापक आहे. ज्या घरात बाई नाही ना त्या घराला विचारा, त्या घराची अवस्था काय असते, हाल काय असतात. तुम्हाला म्हणून सांगते मुलींना, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहेत, कसंही राहा, पण जिजाऊच्या लेकी आहेत आपण. अरे आपण कोणाकडे बघायचं नाही आणि ज्यांना आपल्याकडे बघन त्याला सोडायचं नाही. काय हिंमत आहे कोणाकडे बघायची? पण त्याच्यासाठी आधी आपण कोणाकडं, आपली चूक नाही ना आपल्या बापाला खाली मान घालून जगू द्यायचं नाही. आपली चूक नाही ना आपल्या बापाला कोण म्हणत असेल 2 लाख 5 लाख, त्या बापाला म्हणायचं तुझ्या पोराला आत पाठव. त्या पोराला आतल्या खोलीत न्यायचा, कडी लावायची, कोपऱ्यातला बांबू घ्यायचा आणि असा हाणायचा, काळा निळाच करायचा आणि पुन्हा बैठकीत आणून बसवायचा. ती निसता बापाला म्हणला पाहिजे, पप्पा सुपारी पुढच्या आठवड्यात फोडू महाराज बरं का. भ्यायचं नाही पोरींनो, आपली चूक नाही ना. नवतरुणींनो कंबर कसून उठा ग, हुंडा मागेला त्याला नेऊन कुटा ग. नवतरुणींनो कंबर कसून उठा ग, हुंडा मागेला त्याला नेऊन कुटा ग.
हुंडा मागे त्याला नेऊन उठा ग, हुंडा मागे त्याला नेऊन उठा ग.
अवघड झालं रे जीवन नारीच, केलं वाटुळ हुंड्यानं पोरीच. आणि पोराच्या बापा हो जरा तरी बाळगा स्वाभिमान. अरे पोरगी तुम्हाला द्यायची, घरात काम करायला कामवाली तुम्हाला द्यायची, भोग भोगायला बायको तुम्हाला द्यायची, नातं जपायला बाई तुम्हाला द्यायची, वरनं पैसे देऊन घ्यायची. पटतं का? आता पुरीच भेटेना, तुम्हाला तसंच पाहिजे. मला तर लई मजा येते महाराज बरं का. म्हणजे पोरगी पोरगी, अरे हीच बाप म्हणायचा 15-20 वर्षापूर्वी, पोरगी नको, काय पाहिजे? पोरगा पाहिजे. कशाला पाहिजे? मेल्यावर पाणी पाजाय पाहिजे. अरे डंगऱ्या, पोरीनं पाजल्यावर काय तुझी उलटी होती का? पोरगाच पाहिजे. नुसतं म्हणायचे नवरात्र आई राजा उधे उधे. जरा विचार करा, अरे काहीतरी करा. लई अवघड हो लई. आणि तुम्हालाही सांगते माता माऊल्या, माझं एक वाक्य पदराला गाठ बांधून घ्या, घरी जाऊन पोरींना सांगा, इथं ज्या मुली उपस्थित आहेत त्यांना सांगते, पोरींनो आपण लई श्रेष्ठ आहे, पण एक गोष्ट आहे, एक गोष्ट आपल्याला जपावीच लागणार. आपल्या चेहऱ्यावर पडलेला डाग एखाद्या वेळेस झाकून नेता येईल, आपल्या चेहऱ्यावर पडलेला डाग एखाद्या वेळेस झाकून नेता येईल, पण माझी माय आपल्या चारित्र्यावर पडलेला डाग जिंदगीत कोणी झाकू शकत नाही. म्हणून चारित्र्य जपा. चारित्र्य जपलं ना दादा, आपल्यासारखी सुंदर कोण नाही. आणि आपल्याला सुंदर असायची गरज नाही, कारण देवानं आपल्याला तेव्हा सुंदर बनवलं, जगात देवानं आपल्याला तेव्हा श्रेष्ठ बनवलं जेव्हा देवानं आई बनण्याचा अधिकार आपल्याकडे दिला. याच्यासारखं सुंदर नातं दुसरं नाही माता माऊल्या. लई श्रेष्ठ आपण, पण एवढंच आहे की ते आपल्याला जपता आलं पाहिजे. आणि तुम्हाला सांगते पुरुष मंडळी, कदर करायला शिका. पोरांनो तुम्हाला सांगते, तुम्ही तर लय वाटोळं केलं चौकात बसू बसू, ही अशी ती तशी. अरे थोडा विचार करा, काही अर्थ नाही हो शिवराय शिवराय म्हणण्यात. अरे तुम्ही शिवराय व्हाल, पण कधी वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. अरे वाईट गोष्टीत कधीच घसरू देऊ नका तुमचा पाय. दारू गुटखा जुगार असल्या करून मिळतं तरी काय? अरे अर्ध्या रात्री 12 वाजता एखादी पोरगी दिसली, तिला समजा तुम्ही तुमची माय, तुम्हीच असाल कलियुगातले शिवराय, तुम्हीच असाल दादा, तुम्हीच घडाल. नजर बदला, आचरण बदला. अरे नजर शिका छत्रपती शिवरायांकडून. सुरताची सून नजराणा म्हणून आणली तरी आमचे राजे म्हणाले तुमच्यासारखी आमची माई असती ना, आम्ही असे गोड आणि सुंदर जन्माला आलो असतो. 5 वर्षाचे शिवराय, गावात तमाशाचा तंबू आला. राजांना विचारलं मासाहेबांनी, काय काय बघताय राजे? राजांनी विचारलं, मासाहेब हे काय, हे नाचतायत ते काय? मासाहेबांनी सांगितलं, बाळे राजे तुम्हाला राजा व्हायचंय, रयतेचा राजा व्हायचंय, पण तुम्हाला बाया नाचवणारा नाही, बाया वाचवणारा राजा व्हायचंय. तेव्हा छत्रपती घडले दादा. राजे एक
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाच, माझ्या राजाच, माझ्या राजाच नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाच नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
हे माझ्या
माझ्या राजाचं नाव गाजते
गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या दगडावर. बोलायला लाज वाटते पण बोलते, का तर करायला लाजा वाटत नाही तर बोलाय काय वाटावी. आता गाणं बदलावं लागेल, पटतंय का बघा. माझ्या गर्लफ्रेंडचं नाव त्यात सुशील वसे सुशीला, अरे तिला घाल चुलीला दे पेटवणीला. ही प्रेम करायची जागा आहे दादा. आणि हे म्हणतात आम्ही मावळे आहेत. अरे जरा विचार करा, ज्या राजांनी आपल्यासाठी देह पणाला लावला, अरे किती मावळ्यांनी आपला देह झिजवला, जरा विचार करा. खरं सांगू का, आपल्याकडे बघून जे आपल्यासाठी मेले ते सुद्धा म्हणत असतील, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए, यहाँ कोई मरे वोटों के लिए तो कोई मरे नोटों के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हरामजादों के लिए. कुणासाठी मेलो दादा? मरून फायदा आहे का? अरे ज्या राजांनी गडकिल्ले जिंकण्यासाठी आपलं रक्त गाळलं, अरे माझा राजा देव जरी नसला ना, माझा राजा देव जरी नसला ना, तरी आज जो मंदिरात देव आहे तो त्या देवामुळे म्हणून देवापेक्षा कमी नाही दादा. आणि जर राजा देव आहे तर गडकिल्ले मंदिरापेक्षा कमी नाही म्हणून पावित्र्य राखा. राजाची बरोबरी होऊ शकत नाही दादा, राजा एकच होते. शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, सरराजांचा अधिपती. अरे दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती.
हे दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
शिवाजी महाराज दादा, आवाज वाढवा. टाळी टाळी बसलेले पाठीमागचे वाजवा जरा वाजवा. ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, हिंदू धर्माचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवल. बरं का लोहेकर, जे भारतात जन्माला आलेत भारतात ते टाळ्या वाजवतील, आणि जे अवलाद पाकिस्तानात जन्माला आली आहे टाळी वाजवायची नाही, हितली नाही ना, वाजवा. शिवाजी महाराज दादा 3.5 वर्षाचा काळा कुट्ट कालखंड, बाजी मुरारबाजी तानाजी, अरे शेकडो वीरांनी आत्मबलिदान केलं. अरे तरण्या बांडपोरींनी वैधव्य पत्करलं, तेव्हा स्वराज्याचं देखणं स्वरूप निर्माण झालं. स्वराज्य रक्षण्यासाठी त्यांनी केलं एक हो जाती, स्वराज्य रक्षण्यासाठी त्यांनी केलं एक हो जाती, घेऊन भगवा तो हाती.
घेऊन भगवा तो हाती सुराज्य घडविण्यासाठी. आई शिवाय आईची ताई, आई शिवाय आईची ताई, आशीर्वाद पाठी, आशीर्वाद पाठी.
हे
आर दैवत आमचं दैवत छत्रपती न आमचं
पती, हे दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
आमचं. आहा, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
शिवबाचे मावळी आम्हाला, शिवबाचे मावळी आम्हाला, नाही कुणाची भीती, अरे नाही कुणाची भीती. दैवत, अरे दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती रामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती रामचे दैवत छत्रपती.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, जयवंत, पुण्यवंत, न्यायवंत, प्रौढ प्रताप पुरंदर, रणनीती धुरंधर, श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की. दैवत छत्रपती नामचा दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती, दैवत छत्रपती रामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती रामचे दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचं दैवत छत्रपती. आणि ज्यांच्या मुखातून छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यावर जय निघाला नाही ना, त्यांनी घरी जाऊन पिटवून घ्या, थोडी तरी आग लागन दादा, आहे की नाही? अरे कधीतरी जाणीव ठेवत जा. बऱ्याच लोकांना बऱ्याच गोष्टीचा नाद असतो बरं का. काय असतो? नाद. नाद. तुम्हाला म्हणून सांगते दादा, मला बी एक.